नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राची निवडणूक होऊन आता सहा महिन्यापेक्षा जास्त काळ झाला आहे. निवडणुका झाल्या आहेत, निवडून आलेले आपापल्या कामाला लागले आहेत, केंद्रात सरकार झालं आहे, महाराष्ट्रात महायुती सरकार आलं आहे, काम करतायत सगळे. परंतु लोकसभेतले विरोधी पक्षनेते, काँग्रेसचे नेते राहुल गांधी मात्र ही निवडणूक आणि या निवडणुकीचे निकाल विसरायला तयार नाहीत असं दिसतं. म्हणजे वारंवार ते या निकालावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत, मतदानाचे आकडे त्याच्यावर क्वेश्चन मार्क लावतायत, निवडणूक आयोगाला वेगवेगळे प्रश्न विचारतायत. म्हणजे आता पुढच्या निवडणुकीची तयारी करायचं सोडून तुम्ही मागचीच आकडेवारी तपासून राहिले तर पुढच्या एक दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीचं काय होणार तुमचं, हे आता स्पष्ट दिसत आहे. राहुल गांधींना, राहुल गांधीचे म्हणजे कोण त्यांचे सल्लागार आहे ते पाहायला पाहिजे. नाही, आता निकाल झाला आहे, सरकार बनलं आहे, सर्व आता हे पुन्हा त्याच्या बोलण्यात काही दम असेल असंही आपण एकदा मानून घेऊ, पण मानायचं कसं? ते सर्व लिखापडी आहे. मतदार वाढले, काय वाढले, ते सर्व लिखापडी झाली आहे. ते तोंडातोंडी झालेलं नाही काही, आणि कोणी एवढी बदमाशी करणार नाही. सर्व एक एक माणूस थोडीच आहे तिथे निवडणूक आयोगात, हजार माणसं काम करतायत तिथं. पण हे समजून न घेता एकच त्यांनी रट लावली आहे की गडबड झाली आहे, घोट फिक्स झालाय, फिक्स इलेक्शन फिक्स आहे. काय क्रिकेटची मॅच आहे, काय मॅच फिक्सिंग आहे, काय म्हणजे ही लोकशाहीचा उत्सव आहे, लोकसभा निवडणूक आहे, ते सारेच सहभागी होतात. तर सारं झाल्यावर तुम्ही म्हणता की ते कसं काय, पण ते इलाज नाही. तो राहुल गांधी आहेत, ते ते काय कुठल्या याच्यावर हात वर करतील काही सांगता येत नाही. आता त्यांनी एक एक नवं पिल्लू काढलेलं आहे, नवा दावा केला आहे राहुल गांधींनी. त्या दाव्याची आज चर्चा आहे. मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या मतदारसंघात पाच महिन्यात आठ टक्के मतदार वाढले.
असं राहुल गांधी यांनी म्हटलेलं आहे की ट्विट केलं आहे. काही मतदानाच्या दिवशी शेवटच्या काही तासात मतदानाची आकडेवारी वाढली असं बोललं जातं. आता आता ते म्हणतात की आता पाच महिन्यात अनेक बूथवर अचानक वीस ते पन्नास टक्के मतदार वाढले. अनेक बूथवर अनेक बूथवर अचानक वीस ते पन्नास टक्के मतदार वाढले या फडणवीसांच्या मतदारसंघात. आता फडणवीसांचा मतदारसंघ कोण हे राहुल गांधी माहीत असेल की नाही कल्पना नाही, सांगून देतो. पश्चिम दक्षिण पश्चिम नागपूर हा त्यांचा मतदारसंघ. आता या मतदारसंघाचा पंचनामा राहुल बाबा करतायत. सर्व साप निघून गेला, आता लाठ्या मारून काय उपयोग आहे? परंतु काँग्रेस आणि त्यांचे नेते सर्वश्रेष्ठ म्हणजे सर्व सर्वोच्च नेते राहुल गांधी हे असे निष्फळ प्रश्न उपस्थित करतायत. एक ट्विट करून त्यांनी म्हटलंय. आता साहजिक आहे, म्हणजे आता लोकसभेतला विरोधी पक्षनेता काही बोलतोय तर त्याला त्याच्यावर चर्चा होणार, चर्चा सुरू आहे तशी. एकच गोष्ट वारंवार सांगितली तर ती खरी वाटू लागते. म्हणजे तुम्ही एकच गोष्ट खोटी गोष्ट वारंवार बोलाल वारंवार बोलाल तर ते लोकांना वाटते ते खरं आहे. ही सायकोलॉजी आहे लोकांची, म्हणजे यात काही वेगळं काही नाही, नवल नाही. एकच तुम्ही गोष्ट सांगा, खरी खोटी कशी आहे, लोक कालांतराने विश्वास ठेवू लागतात. तो धोका आहे. त्यामुळे की काय, devendra fadanvis यांनी आज राहुल बाबाला उत्तर दिलं आहे. फडणवीस कुठल्याही आरोपांना उत्तर देत नाहीत सहसा, ते बोल बच्चन म्हणून टाळून देतात की भैया बोल बच्चन आहे, टाळून देतात. पण यावेळेला फडणवीसांनी सुद्धा हे राहुल गांधी आरोप जे आहे सिरियसली घेतलेले दिसत आहे. फडणवीसांनी एक ट्विट केलाय. त्या ट्विट ट्विटमध्ये त्यांनी एक एका सिनेमातल्या हिंदी सिनेमातल्या एका गाण्याची ओळ टाकली आहे सुद्धा की झूट बोले कौवा काटे, झूट बोले कौवा काटे कौवे से डरियो.
आता फडणवीस म्हणतात, राहुल गांधींना उद्देशून म्हणतात, राहुल गांधींना म्हणतात की बा तुम्ही कधीपर्यंत हवेत बाण सोडत राहणार, तुम्ही कधीपर्यंत हवेत बाण सोडत राहणार, की फिक्स आहे फिक्स आहे, मतदार वाढले. फडणवीस म्हणतात की मतदानाचा टक्क्यात वाढ झाल्यामुळे आमचेच लोक आलेले नाही, तर काँग्रेसचे काही लोक निवडून आलेले आहेत. याकडे devendra fadanvis यांनी राहुल गांधीचं लक्ष वेधलं आहे. ते म्हणतात मतदार टक्केवारी वाढली, टक्केवारी वाढली, ते फक्त काय फडणवीसांसाठी वाढलेली नाही. टक्केवारी वाढीचा फायदा काँग्रेसलाही झाला आहे अनेक जागी. फडणवीसांनी त्याची नावच दिली आहेत की कुठं कुठं फायदा झाला काँग्रेसचा. फडणवीस म्हणतात की महाराष्ट्रात पंचवीस पेक्षा जास्त मतदारसंघ असे आहेत, महाराष्ट्रात पंचवीस पेक्षा जास्त मतदारसंघ असे आहेत की जिथे लोकसभा आणि विधानसभा निवडणूक दरम्यान आठ टक्क्यापेक्षा जास्त मतदार वाढले, एट एट पर्सेंट मतदार वाढले आणि आणि अनेक ठिकाणी तिथे काँग्रेस जिंकली आहे. फडणवीस म्हणतात की माझ्या मतदारसंघाला लागून पश्चिम नागपूर मतदारसंघ आहे, तिथे काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे निवडून आले आहेत, भाजपचा पराभव करून निवडून आले आहेत आणि विकास ठाकरे काँग्रेसचे उमेदवार आहेत. म्हणजे एवढंच नाही, त्यांनी उत्तर नागपूरचे उदाहरण दिलेलं आहे की पश्चिम नागपुरात पश्चिम नागपुरात जिथे विकास ठाकरे उभे होते काँग्रेसचे, तिथे सात टक्के सेवन सात टक्के मतदार वाढले. म्हणजे जवळपास सत्तावीस हजार पासष्ट उमेदवार मतदार वाढले, सत्तावीस हजार पासष्ट एवढे मतदार विकास ठाकरेच्या मतदारसंघात वाढले आहेत आणि तिथे विकास ठाकरे विजयी झाले आहेत. म्हणजे मतदार वाढ जी झाली आहे ती फक्त काय बीजेपीसाठी झालेली नाही, झालेली नाही. जे झालं ते पारदर्शक आहे, सर्व ट्रान्सपरंट मामला आहे. आणखी एक उदाहरण दिलं आहे फडणवीसांनी, ते उत्तर नागपूरचं. उत्तर नागपुरात सात टक्के सेवन सात टक्के मतदार वाढले, म्हणजे एकोणतीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस मतदार तिथे वाढलेले आहेत. आणि उत्तर नागपुरात नितीन राऊत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजयी झाले आहेत.
आता विकास ठाकरे, नितीन राऊत यांच्याशी राहुल गांधी जर बोलले असते तर त्यांना राहुल गांधींना असे सध्याचे जे बोलतायत ती कॅसेट वाजवायचा मोह त्यांना झाला झाला नसता. पण प्रॉब्लेम काय काँग्रेसमध्ये, काँग्रेसमध्ये कुठे संवादच नाही, संवादाचा अभाव आहे आणि त्याचं इतकं वाईट प्रदर्शन राहुल गांधींच्या या आरोपानिमित्ताने होत आहे असं फडणवीस म्हणतात. आता हे निकालानंतरची जुगलबंदी आहे, पण पहिल्यांदाच राहुल गांधींच्या टीकेला फडणवीसांनी आकडेवारीसह उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे राहुल गांधी आता गप्प बसतील अशी आशा अशी आशा करायची करायला जागा नाही. राहुल बाबा अजून पुन्हा पहा तुम्ही पुन्हा एक काहीतरी ट्विट करतील. मतदार केवळ निकालानंतर वाढतायत, निकालाच्या आधी वाढलेत तर काँग्रेसचं काही भलं होईल, पण ते कसं व्हावं? कॉमेंट करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा. नमस्कार.